नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पुणे शहरामध्ये आणि त्यातल्या त्यात शिरूर वगैरे हा जो भाग आहे, अगदी नाशिकला लागून असलेला भाग किंवा अहिल्यानगरला लागून असलेला भाग, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांची समस्या आहे.
नमस्कार.
म्हणजे इतकी मोठी समस्या बनली आहे की बिबटे आता लोकांच्या जीवावर उठलेले आहेत. गेल्या वीस दिवसात तीन जणांचा मृत्यू ह्या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे झालेला आहे. कालच तिथल्या नागरिकांनी पुणे नाशिक हायवे जो आहे तो जाम केला होता, बंद केला होता. याच्या विरोधामध्ये वन विभाग जो आहे तो काय कारवाई करतोय हा एक मोठा प्रश्न आहे. त्यासोबतच तिथले जे स्थानिक नेते आहेत, मग आमदार असतील, खासदार असतील, हे काय करतायत हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत जुन्नर तालुका अध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे ते म्हणजे Mauli Khandagale आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण या बिबट्यांचा प्रश्न काय इतका बिकट झालेला आहे, वन विभागाच्या माध्यमातून काय उपाययोजना केलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. आणि त्यासोबतच लोकांचा आक्रोश इतका का वाढलेला आहे. खंडागळे सर, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे. काल तुम्ही ह्या सगळ्या जो बिबट्याचे हल्ले जे होत आहेत गेल्या कित्येक दिवसांपासून त्याच्या विरोधामध्ये नाशिक पुणे महामार्ग जो आहे तो बंद केला होता. काय जे आहे बिबट्यांचे नेमकं प्रकरण आणि का असा एवढा मोठा आक्रोश लोकांमध्ये आहे?
अ, साहेब नमस्कार. अ, खरं तर अ, बिबट्याची समस्या ही अ, आजची समस्या नाही. साधारणतः पंचवीस सव्वीस वर्षापासून विशेषत्वानं ही समस्या जी सुरू झाली ती जुन्नर वन विभागामध्ये म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये सुरुवात झाली. साधारणतः सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान कधीतरी म्हणजे चार सहा महिन्यातून एखादा बिबट्याचा हल्ला मेंढपाळाच्या बकऱ्यांवरती किंबहुना एखाद्या खाजगी अ, गवळ्याच्या शेता शेतातील जनावरांवरती व्हायचा. त्यावेळेला खरं तर याचा बंदोबस्त झाला नाही आणि म्हणून ही बिबट्याची समस्या आता इतकी प्रचंड गंभीर झालेली आहे की माणसांना घराच्या बाहेर पडणं देखील अ, आवाक्याचं राहिलेलं नाही, किंबहुना अशक्य होऊ लागलेलं आहे. जुन्नर वन विभागामध्ये अ, जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर हे चार तालुके येत आहेत. खरं तर अ, जुन्नर आणि जुन्नर, आंबेगाव, खेड हा परिसर जो आहे इथे सहा सात धरणं आहे. मोस्टली आमचा अ, जुन्नरमध्ये पाच धरणं आहेत. आंबेगावमध्ये डिंबा अ, धरण म्हणून डिंबे धरण खूप मोठं धरण आहे. जुन्नरमध्ये येडगाव, चिलेवाडी, पाचघर, माणिकडोह, पिंपळगाव जोगा अशी धरणं आहेत. आणि छोटे मोठे इतर प्रकल्प जर धरले तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची उपलब्धता आहे आणि त्याच्यामुळे आमच्याकडे बागायती शेती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि बागायती शेती वाढलेली असताना त्याच्यात मूळ जी नगदी पिकं आहेत त्याच्यामध्ये विशेषत्वानं ऊस, डाळिंब, द्राक्ष, केळी आणि तत्सम इतर पिकं होतात. या पिकांमुळे ही पिकं बारमाही पिकं आहेत आणि याच्यामुळे बिबट्याला अ, स्वतःचं घर निर्माण झालेलं आहे. या विशेषत्वानं ऊसाच्या शेतीमध्ये बिबट्याने स्वतःच बिबट्याने जंगल सोडलं आणि आमच्या ऊसाच्या शेतीत येऊन तो राहायला लागला. बिबट्याला हे आपलं स्वतःचं शेत वाटायला लागलं आणि तेव्हापासून खरं तर ही समस्या इतकी जटिल आणि गंभीर झाली. खरं तर त्यावेळेला आमच्या सगळ्या नागरिकांनी याच्या विरुद्ध प्रचंड आवाज उठवलेला होता, पण शासन ढिम्म राहिलं. शासनाने त्याच्यावरती कोणतीही म्हणावी अशी उपाययोजना केल्या नाहीत आणि दुर्दैवाने बिबट्याचं जे मल्टिप्लिकेशन आहे त्याला जननदर आपण म्हणूया. बिबट्या हा मार्जर वर्गातला म्हणजे मांजर वर्गातला मांजर वर्गातला प्राणी येतो आणि मांजरासारखंच त्याचं कमीत कमी वर्षातून किंवा दीड वर्षातून दोन वेळा ते पिलं देण्याचं काम करतं. सुरुवातीला ज्या वेळेला बिबट्या आमच्याकडे दिसला त्याच वेळेला जर याचा बंदोबस्त केला असता वन विभागाने, शासनाने, तर आज ही समस्या जटिल झाली नसती. परंतु त्यावेळेला दुर्लक्ष झाल्यामुळं त्याची संख्या दहाची दहाची वीस, वीसची चौपट म्हणजे मल्टिप्लिकेशन जे आहे त्याचं खूप मोठ्या प्रमाणावर झालंय. आणि आता अशी समस्या निर्माण झाली की आमच्या परिसरामध्ये ग्रामीण भागामध्ये स्वतःच्या घराच्या राखण्यासाठी कुत्र्यांची संख्या जास्त असायची. आता कुत्र्यांहून देखील बिबट्यांची संख्या खूप झालेली आहे. आणि आता झालंय असं की बिबट्या मानवी वस्तीत येतो, त्याला त्याच्या जंगलामध्ये पूर्वी जो जिथे राहत असेल त्याला जंगलामध्ये काही हरण असेल, ससा असेल, मुंगूस असेल किंवा त्याचं जे भक्ष्य आहे ते त्याला मिळायचं. पण आता बिबट्यांची संख्या वाढली, त्याच्यामुळे त्यांना स्वतःचं खाद्य मिळत नाही, मग ते मानवी वस्तीत यायला लागले. मानवी वस्तीत आल्यानंतर समजा आमच्याकडे मेंढपाळ असतात, त्यांच्या मेंढ्या असतात किंवा काही शेतकरी स्वतःच्या गाया असतात, स्वतःची शेळ्या असतात, कोंबड्या असतात, हे पाळीत असतात. आणि मग त्याच्यामध्ये आता बिबट्याला जर स्वतःला खाद्य मिळालं नाही तर तो या सगळ्या प्राण्यांच्या कळपावरती हल्ले करायला लागला. आता त्याच्याही पुढे जाऊन जर त्याला काही खाद्य मिळालं नाही तर तो लहान मुलं, वयस्कर नागरिक यांच्यावरती हल्ले करून त्याला आपलं भक्ष्य बनू लागलेलं आहे.
बर, म्हणजे बिबट्या बऱ्याच लोकांना कदाचित माहित नसेल, बिबट्या हा असा प्राणी आहे की जो सोपा शिकार करतो. खूप मेहनत करून, खूप त्याला धावपळ करून त्या गोष्टी तो करत नाही.
बरोबर,
सोपं काय मिळेल तुला ते तो करतो.
बरोबर,
शिवाय तो जंगलाच्या कडेने राहणारा प्राणी आहे, तो जंगलाच्या आत कोरमध्ये राहत नाही, जसा वाघ सिंह हा कोरमध्ये राहतो.
हो,
त्यामुळे मग जंगलाच्या आजूबाजूला जे आहे ती मानवी वस्ती मोठ्या प्रमाणात असते आणि त्यामुळे सगळं होतंय.
बरोबर.
वन विभागाने काय काम केलेलं आहे या संदर्भामध्ये?
खरं तर प्रामाणिक सांगतो, वन विभागाने याच्यामध्ये काही काम केलेलं नाही. उलट आमच्या जुन्नर वन विभाग जो आहे त्याला बिबटे वाढल्यामुळं देश पातळीवरती गोल्ड मेडल मिळालेलं आहे साहेब. म्हणजे बिबटे वाढले म्हणून त्यांना गोल्ड मेडल मिळाले. आता फक्त या पूर्व काळामध्ये आता कुठंतरी आमच्या विभागामध्ये या चार तालुक्यामध्ये आतापर्यंत पंचावन्न लोकांचा बळी गेलाय. किती? पंचावन्न. ही संख्या कमी नाही.
बरोबर.
पहलगाममध्ये हल्ला झाला, तिथे आपले तेरा चौदा लोक मारले गेले, तर केंद्राने दखल घेतली. पण आमच्या या तीन चार तालुक्यामध्ये लहान बाळापासून वयस्कर नागरिकापर्यंत पंचावन्न बळी गेलेले आहेत आणि तरी देखील शासन म्हणावं असं एक त्याच्यात दखल घेत नाही. आता बिबट्या बिबट हा शेड्यूल वन मध्ये आहे, म्हणजे तो हिंस्र प्राण्यांच्या शेड्यूल वनच्या यादीमध्ये आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं त्याच्यावरती जर काही उपाययोजना करायची असेल, त्याला जर काही निर्णय घ्यायचा असेल तर ते राज्य सरकारचं काम नाही. त्याच्यामध्ये केंद्र सरकारने संसदेमध्ये काही वेगळे निर्णय घ्यावे लागतात.
बरोबर.
शेड्यूल वन मधून तो प्राणी शेड्यूल टू मध्ये आणला पाहिजे. आता खरं तर वन विभागाचे हात बांधलेले आहेत. साधं तुम्हाला सांगतो, जर आम्हाला बिबट्या आमच्या घराच्या शेजारी दिसला, आम्ही जर वन विभागाला फोन केला, त्यांना जर पिंजरा त्या बिबट्याला बंदिस्त करायला लावायचा असेल तर त्याच्यासाठी देखील परवानगी घ्यावी लागते. म्हणजे हे जे नियम स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेले, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झाला नाही आणि त्याच्यामुळे वन विभागाचे जे कर्मचारी आहेत ते देखील हातबल आहेत, किंबहुना त्यांचे देखील हात बांधले जात आहेत. ते त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करतायत. पण आता सध्या जर म्हणाल तर बिबटे इतके वाढलेले आहेत की त्यांची संख्या बेसुमार वाढली आणि त्याच्यामुळे त्यांना काहीही करता येत नाही. किंबहुना आता अलीकडेच जर म्हणाल तर या चार आमचे जे तालुके आहेत जुन्नर वन विभागामध्ये, त्याच्यामध्ये फक्त दोनशे बारा पिंजरे उपलब्ध आहेत. आणि बिबट्यांची संख्या जर म्हणाल, रात्री आमच्याकडे आमच्या आंदोलनाला सीसीएफ साहेब आले होते, चीफ कॉन्झर्वेटर फॉरेस्ट ऑफिसर, जे पाच जिल्ह्यांचे प्रमुख आहेत, त्यांनी मान्य केलं की ही संख्या हजारामध्ये आहे.
बरोबर.
किती? हजारामध्ये, म्हणजे साधारणतः दोन हजार ही संख्या चार तालुक्यामध्ये असू शकते असं त्यांनी मान्य केलंय. आणि मग जर हे दोन हजार बिबटे मानवी वस्तीमध्ये जर फिरायला लागले, आता तुम्हाला सांगतो साहेब, मी एका शेताच्या बाजूला उभा आहे, कधीही बिबट्या बाहेर येऊ शकतो, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता घरातून बाहेर पडणं देखील अत्यंत वाईट झालंय. कालचा जो इन्सिडन्स घडला शिरूर तालुक्यातील पिंपरखेड हे गाव, जे गाव शिरूर, आंबेगाव आणि जुन्नरच्या बाउंड्रीवरती आहे, आणि तिथे बरोबर दहा दिवसापूर्वी देखील एका लहान बाळाचं, काल जो रोहन विलास बोंबे म्हणून लहान बाळ तेरा वर्षाचा आहे, तो वडिलांनी सांगितलं म्हणून ते घराच्या शेजारी होता. वडिलांनी त्याला पाहिलं, बिबट्याने त्याला उचललं, एवढ्या कर एवढ्या विदिन सेकंड त्याचे वडील धावत आले, पण बिबट्याने त्याला साधारणतः शंभर फूट फरफटत नेला. त्या शेतामध्ये, गवताच्या शेतामध्ये त्यांनी फरफटत नेला. त्याच्या नरडीचा घोट आम्ही त्याला म्हणतो, खरं तर म्हणजे गळ्याला पकडतो बिबट्या. आणि बिबट्याचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे की बिबट हा प्राणी साधारणतः त्याच्या उंचीपेक्षा जास्तीचा जर भक्ष्य असेल तर त्याच्यावरती तो अटॅक करत नाही. म्हणजे माणूस बसलेला असेल शेतामध्ये, आमची माऊली किंवा एखादा शेतकरी जर काम करत असेल, लहान बाल बाळ खेळत असेल, तर अशा साडेतीन फुटापेक्षा कमी उंचीच्या भक्ष्यावरती तो अटॅक करतो.
काम करतोय.
त्याचप्रमाणे कालचं ते बाळ जे आहे, जो मुलगा आहे, त्याला त्यांनी हे केलं. साधारणतः बरोबर दहा दिवसापूर्वी म्हणजे बावीस ऑक्टोबरला शिवन्या बोंबे म्हणून त्याच शेजारची एक मुलगी, लहान मुलगी, तिचं भक्ष्य बिबट्याने, त्याच्या अगोदर त्याच्या शेजारी जांबूत म्हणून गाव आहे, हार्डली दोन किलोमीटरवरती, तिथे एका आजीचा बळी घेतला. म्हणजे त्याच परिसरामध्ये एक नरभक्षक बिबट्या, त्याचा खरं तर वन विभागाने त्याचा त्याला पकडणं गरजेचं होतं, त्याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं होतं, पण कोणत्याही प्रकारे उपाययोजना झाली नाही, म्हणून लोकांचा प्रक्षोभ वाढला आणि काल पुणे नाशिक हायवे सगळीकडे बंद करण्यात आले होता.
बरोबर.
हा दोन हजार पेक्षा अधिकची लोक, विशेषत्वानं माता भगिनी, महिला महिला भगिनी खूप मोठ्या प्रमाणात काल सकाळी दहा वाजल्यापासून रात्री आज सकाळपर्यंत नऊ वाजेपर्यंत हा हे सगळं आंदोलन सुरू होतं. खरं तर अपेक्षा ही होती की या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी तिथे यावं, लोकांना काय उपाययोजना आपण करणार आहोत हे सांगावं. ते आले नाहीत, कलेक्टर साहेब आले नाहीत, वनमंत्री देखील आले नाहीत. म्हणजे अशा प्रकारे लोकांच्या जीवाशी खेळ चाललाय. पंचावन्न लोकांचा बळी गेलाय, तरी देखील अजून प्रशासनाला जाग येत नाही. आता आम्हाला सांगितलं,
नाही, पण आज आज मुख्यमंत्र्यांनी वन वन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करून बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. अर्थातच तुम्ही जसं म्हणताय तसं राज्य सरकारचे हात बांधलेले आहेत, इथले जे वन विभागाचे अधिकारी आहेत त्यांचेही हात बांधलेले आहेत.
येस,
हा सर्व केंद्रीय जी सत्ता आहे किंवा केंद्र सरकार जे आहे त्यांचा त्यांचा विषय आहे. तर तुमच्या या आंदोलनाचा राज्य सरकारवरती थोडाफार परिणाम झालेला दिसतोय, कारण त्यांनी बैठक घेतलेली आहे, काही निर्णय घेतलेले आहेत, परंतु केंद्र सरकारवर अजूनपर्यंत तसा काही परिणाम झालेला नाहीये.
बरोबर
तर राज्य सरकार केंद्राकडे प्रस्ताव पाठवणार की तुम्ही स्वतः तुमचं एक प्रस्ताव बनवून तो डायरेक्ट केंद्राकडे देणार?
साहेब, दोन गोष्टी आहेत. अशा मिटिंगा खूप वेळा झालेल्या आहेत. हा प्रकार कालचा घडला इतक्या पुरता मर्यादित नाही, आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये देखील प्रचंड प्रमाणामध्ये.
बर,
साहेब तुम्हाला पटणार नाही, एक बिबट आमच्या पिंपळवंडी गावामध्ये जुन्नरच्या घराच्या बाहेर बांधलेल्या शेळीला खायला आला. घरातली आमची माय माऊली आणि तिचं बाळ म्हणजे जे आठ दहा वर्षाचं आहे, त्यांनी दरवाजा जोरात वाजवला की बिबट्याला घाबराव. तो बिबट्या तुम्हाला पटणार नाही, ते भक्ष्य सोडून त्यांच्या दरवाजाला धडक्या मारायला आला, कारण इकडे आवाज देत होते. म्हणजे इतका बिबट क्रूर झालेला आहे, क्रूर झालेला आहे. पण सरकार याच्यावरती ढिम्म आहे. राज्य सरकारच्या विषय हातात नाही इथपर्यंत मान्य आहे, त्याच्यावरती काही उपाययोजना सुचवलेल्या आहेत. बिबट्यांची नसबंदी करणे, बिबट्यांची नसबंदी बिबट्यांची नसबंदी हा विषय केंद्राचा आहे.
नसबंदी करणं, बरोबर.
राज्यामध्ये फक्त प्रस्ताव पाठवणं एवढंच राज्याचं काम आहे. तो प्रस्ताव ऑलरेडी तिकडे गेलाय, पण त्याच्यावरती म्हणावा असं घाईनं निर्णय होणं अपेक्षित आहे. म्हणजे अजून किती लोकांचे बळी जायची वाट बघायची हा आमचा प्रश्न आहे. केंद्राने खरं तर तिथं आवाज उठवायला पाहिजे. आमचे खासदार स्वतः तिथं डॉक्टर अमोल कोल्हे त्यांनी तो आवाज उठवला, पण ज्या पद्धतीने निर्णय तातडीनं व्हायला पाहिजे. काही गोष्टीमध्ये खरं तर निर्णय तातडीनं होणं खूप गरजेचं असतं आणि तशा प्रकारचा निर्णय तिथं होत नाही, हे आमचं दुर्दैव आहे साहेब.
नाही, पण आता तुम्ही स्वतःहून राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवणार की तुम्ही केंद्राकडे जाणार सरळ? कारण विधान म्हणजे लोकसभेचे जे खासदार आहेत, तुम्ही जसं सांगितलं डॉक्टर अमोल कोल्हे, हे तुमच्यात म्हणजे महाविकास आघाडीचाच एक भाग आहे.
नाही साहेब दोन गोष्टी आहेत. हो हो बरोबर. दोन गोष्टी आहेत. वन विभागाच्या वतीनं हे सगळे प्रस्ताव इथून अ जे वनतारा गुजरातमध्ये आहे तिकडे काही बिबटे पाठवायचे अशा प्रकारचा प्रस्ताव आहे. पूर्वी तिथून इथून दहा बिबटे तिकडे नेलेले आहेत. बिबट्यांची काहींची नसबंदी करावी. आता सगळ्यात महत्वाचं आमचं हे म्हणणं आहे, जो बिबट्या नरभक्षक झालाय किंवा जो बिबट्या दिसेल नरभक्षक होतोय त्याला गोळ्या घालून ठार करणं गरजेचं आहे. शेवटी माणूस महत्वाचा आहे की तुम्हाला बिबट महत्वाचा आहे हे देखील सरकारने ठरवणं गरजेचं आहे. याच्या बाबतीमध्ये कोणताही निर्णय आता सरकार घेत नाही. खरं तर केंद्राकडे प्रस्ताव नेणार नेत असताना आपला जो वन विभाग आहे राज्याचा त्यांनी त्याचा फॉलोअप तातडीनं घाईनं केला पाहिजे. आम्हाला सांगितलं जातं की आम्ही करतोय, मग अडतंय कुठं? आमचा प्रश्न आहे की अडतंय कुठं? तुम्हाला लोकांचे जीव महत्वाचे नाही आहेत का? पंचावन्न लोक आज गतप्राण झाली आहेत, ती गेली आहेत, त्यांच्या घरच्यांची काय परिस्थिती? साहेब काल आमच्या त्या परिसरातल्या आठ दहा शाळा काल परवापासून बंद आहेत. मुलं शाळेत पालक पाठवत नाहीत. आता लोक शेतामध्ये जात देखील नाहीत.
बरोबर.
मग लोकांनी शेताचं काम कसं करायचं, जनावरांना खाद्य कसं पुरवायचं, शेतामध्ये जाऊन काम कसं करायचं, हा आमच्या पुढचा अत्यंत महत्वाचा प्रश्न निर्माण झालाय. म्हणून आमचं म्हणणं आहे की जो नरभक्षक बिबट्या झालाय असे जे बिबटे सापडतील. दुसरी एक गोष्ट अत्यंत वाईट होतीये की हे बिबटे जे पकडले जातात पिंजऱ्यामध्ये ते कुठेतरी पुन्हा सोडले जातात. सपोज की एका गावातून तो बिबट्या पकडला की दहा वीस किलोमीटर दुसरीकडे नेऊन तो बिबट्या पुन्हा सोडून द्यायचा, अशा प्रकारची परिस्थिती होते.
सोडला गेला.
आणि साहेब तुमच्या माहितीसाठी सांगतो की याचं प्रचंड प्रजनन वाढलेलं आहे. म्हणजे जर आमच्याकडे एक हजार बिबटे असतील त्याच्यातल्या पाचशे माद्या जर असतील तर त्या पाचशे माद्यांनी माद्यांनी जर पिलं दिली मादी बिबटने तर साधारणतः ॲव्हरेजली दोन तीन चार पाच पर्यंत ती पिलं देतात. ॲव्हरेजली आपण तीन जरी पिलं एका मादीनं दिली तर पाचशे बिबट्यांनी जर मादी बिबट्यांनी पिलं दिली तर साहेब पाच त्रिक पंधराशे, त्याच्यात मॉर्टिलिटी जर आपण पकडली शे दोनशे इकडे तिकडे गेले तर हजारात बिबटे वाढतायत दरवर्षी.
पंधराशे
ही संख्या तुम्ही कंट्रोल कशी करणार आहात? त्याच्यामध्ये दोन तीन उपाय जे आहेत ते तातडीनं सरकारने करणं गरजेचं आहे. आमच्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आमच्या प्रत्येक गावाला किंवा चार दोन गावां मिळून काही वनक्षेत्र आहे, सरकारच्या वन विभागाचं वनक्षेत्र आहे ज्याला आम्ही फॉरेस्ट म्हणतो. फॉरेस्ट लँड आहे शंभर दोनशे पाचशे हजार एकरापर्यंत आहे. त्या फॉरेस्ट लँडला जर यांनी कंपाऊंड टाकलं त्याच्यामध्ये आता नुकसान नुकसान भरपाईच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये द्यावे लागतात.
कुंपण घातलं.
जनावर आमचे पशुधन गेलं त्याला कोट्यवधी रुपये दिले जातात. जर फॉरेस्ट लँडला तुम्ही हजार पाचशे एकरला कंपाऊंड केलं आणि त्याच्यामध्ये ते बिबटे सोडले किंबहुना तुमच्या केजमध्ये पिंजऱ्यामध्ये ठेवले आणि त्याला जर खाद्य पुरवलं तर मला वाटतं की जीवितहानी वाचेल, लोक निर्भय होतील आणि बिबट्याचं देखील संरक्षण होईल, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
बरोबर, तुमची मागणी अगदी रास्त आहे. माणसाचा जीव हा मोठा आहे आणि बिबट्यांची संख्या तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने वाढते, ज्या प्रमाणामध्ये वाढते, ते प्रमाण ते प्रमाण खरंच चिंताजनक आहे.
प्रचंड झपाट्याने वाढते.
तुम्ही जसं सांगितलं की पंचावन्न जणांचा बळी गेलेला आहे, गेल्या वीस दिवसांमध्ये तीन जणांचा बळी गेलेला आहे.
होय
आणि काल कालची जी घटना तुम्ही ती सांगितली अत्यंत वाईट अशी घटना आहे.
हो हो
त्या पंचावन्न कुटुंबांचं काय होतंय, काय झालं असेल हे याची कल्पनाच केलेली बरी.
बरोबर, बरोबर,
सरकारने यावर तातडीने उपाय करणं खूपच गरजेचं आहे आणि सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार, वन विभाग हे मिळून यावरती उपाय करतील अशी अपेक्षा आपण करूया.
बरोबर.
आणि हा प्रश्न जो आहे तो अगदीच आता लगेच सुटणारा नाहीये हे दिसतंय, कारण केंद्र सरकारचा याच्यामध्ये सहभाग आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न कसा सुटतोय किंवा आणखीन गंभीर होतोय का याकडे आपल्या सर्वांचं लक्ष आहे. आम्ही देखील पुढच्या वेळी तुमच्याशी नक्कीच या विषयावरती चर्चा करू. तुर्तास आपण इथेच थांबवतोय. खंडागळे साहेबांचं आभार की त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला जो वेळ दिला, जे मार्गदर्शन केलं, जी माहिती दिली त्याबद्दल तुमचं खरंच आभार.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
आउटलुकला आउटलुकला देखील आमच्या ग्रामीण भागातील सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासूनचे धन्यवाद याकरता देतो की आपण या गोष्टीची दखल घेतली आणि आपल्या माध्यमातून तरी केंद्र सरकारपर्यंत आमचं हे म्हणणं जावं, गाऱ्हाणं जावं आणि हा प्रश्न तातडीनं निकाली निघावा, ही आमची खरं तर भावना आहे. आपल्याला मनापासून धन्यवाद.